नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे पाच हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली अठरा हजार सहाशे सत्तावन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सहा हजार सातशे नव्वद क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे छत्तीस, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली पाच हजार आठशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे एक्केचाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली चार हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला अकराशे चाळीस, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे सव्वीस, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली तीन हजार सातशे अडुसष्ट क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली पाच हजार तीनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे अकरा, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली तीन हजार तीनशे साठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे साठ रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.